नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच 360 कट्टा. आणि आज आपण आलेलो आहोत यंग स्टार मित्रमंडळ विरार पूर्व येथे, म्हणजेच मनवेलपाडा गावचा राजा. आणि आज मंडळाचे आपल्याबरोबर खजिनदार आहेत विकास पाटील आणि दीपक मायावंशी, म्हणजेच आपले ज्येष्ठ कार्यकर्ते. तर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या कट्ट्यावर.
नमस्कार.
तर या पॉडकास्टद्वारे आपल्याला खूप सारी माहिती मिळणार आहे या मंडळाची, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दादा, ह्या मंडळाची स्थापना कधी झाली होती आणि त्यामागची प्रेरणा काय होती?
ह्या मंडळाची स्थापना आम्ही 2003ला केली होती. त्याच्या आधी आम्ही लोकांनी क्रिकेटचे एक मंडळ स्थापन केलं होतं. त्यानंतर आम्ही लोकांनी विचार केला की आता आपल्याकडे मुलं वगैरे आहेत, तर आपण एक मोठं असं मंडळ स्थापन करूया. आणि आमच्याकडे एवढी छोटीशी जागा होती आणि आम्ही दीड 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 फुटाचा गणपती आम्ही आणायचो त्या टायमाला. तर आम्ही विचार केला की आता नाल्यावरती आम्ही बसवायचो आम्ही मूर्ती. त्यानंतर आम्ही विचार केला की आता आपल्याकडे मेच्युरिटी वाढवायची आहे, त्या हिशोबाने आम्ही मंडळ जरा मोठं स्थापन केलं.
अच्छा, मग आता दादा या मंडळाला किती वर्ष झाली?
यावर्षी मंडळाला 23वं वर्ष आहे आमच्या मंडळाला.
अरे वा,
आणि यावेळी मंडळ आमचं जे 1.5 फुटाची मूर्ती आम्ही त्या पहिल्या वर्षी बसवली होती, आज आमची मूर्ती ही 14.5 फुटाची मूर्ती आहे आज आमची.
क्या बात आहे,
हां, आणि आपलं विरार पूर्वेतील सर्वात उंच अशी मूर्ती मनवेलपाडा गावच्या राजाची आहे.
क्या बात आहे. म्हणजे आपल्या पूर्ण विरार परिसरातील ही सर्वात उंच मूर्ती म्हणजे आपला मनवेलपाडा गावचा राजा असेल.
ती सर्वात उंच मूर्ती आपले मनवेलपाडा गावच्या राजा आहे. हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर दादा, ह्या वर्षी जी आपण मूर्ती बघतोय, बाप्पा आपल्या पाठी आहे, तर ह्या यंदाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य तसं म्हणायला गेलं तर आम्ही मागील 2 वर्षाआधी आम्ही एक राम अवतारात मूर्ती आणली होती. कारण की आपल्या देशामध्ये तेव्हा एक राम नावाचं हे चालू होतं, आपलं अयोध्येच्या मंदिराचं हे चालू होतं, तेव्हा राम अवतारात आम्ही मूर्ती आणली होती.
बरोबर.
या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणलं तर मूर्तीचा चेहरा वगैरे एकदम हसरा आणि आपण एक कांदिवलीचा श्री बघितला असेल त्या रूपात आपली ही मूर्ती आहे मनवेलपाडा गावच्या राजाची.
हा, क्या बात आहे. तर दादा, जसं आपण आता हे मंडळ तुम्ही बघताय की आता म्हणजे आपण जास्त वर्ष नाही दिलेत, काही थोडाच कालावधी आहे, पण या थोड्या कालावधी ह्या मनवेलपाडा गावचा राजाचं खूप मोठं छान आपलं विरार परिसरामध्ये खूप नाव आहे. तर या नावामागे हे मंडळ आपल्या वर्षभरामध्ये कोणते कोणते उपक्रम राबवते?
तसं आमचं मंडळ बरेच उपक्रम राबवतं. दरवर्षी आमच्याकडे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
क्या बात है.
त्याचनंतर हा आपला परिसर हा आगरी कोळ्यांचा परिसर आहे, मनवेलपाडा गाव म्हटलं तर इथे मोठ्या प्रमाणात होळी हा सण साजरा केला जातो. त्यानुसार मनवेलपाडा गावामध्ये सर्वात मोठी होळी ही मनवेलपाडा गावातील यंगस्टर मित्र मंडळामार्फत साजरी केली जाते.
वा.
त्यानंतर सामाजिक कार्यात रस्ते म्हणले आमच्या मनवेलपाडा गावातले, याबद्दल सारखे महानगरपालिकेशी पाठपुरावा केला जातो. नंतर आरोग्य शिबिरे घेतली जातात. नंतर जे काही मेडिकलचं कोणाचा इश्यू असेल तर त्याबाबतही देखील मंडळ मदत करतं.
वा,
असे बरेच उपक्रम मंडळामार्फत दरवर्षी टप्प्याटप्प्याने राबवले जातात.
क्या बात आहे. म्हणजे हे मंडळ खरं तर फक्त एक गणेशोत्सव मंडळापुरता नाहीये, तर हे पूर्ण एक आपलं सर्व समाजसेवेसाठी आणि विविध कार्यांसाठी आपण नावलौकिक आहात.
नसन नावलौकिक आहे.
क्या बात. तर दादा आपण म्हणजे आता मी लास्ट इयर पासून आम्ही सुद्धा ह्या मंडळाला बघितलंय आगमन आणि विसर्जन, तर तुम्ही ते नियोजन कसं राबवताय?
मंडळाचं आमच्या नियोजन म्हटलं तर आमच्या मंडळाकडे जवळजवळ 200 ते 250 कार्यकर्ते आहेत आज 23 वर्षामध्ये. ते म्हणजे लहानपणापासून जे ज्येष्ठापर्यंत असे 200 ते 250 कार्यकर्ते आहेत आमच्या मंडळाकडे. आणि मंडळाचं आगमन म्हटलं की विरार पूर्वेतील सर्वात मोठा आगमन सोहळा आणि पारंपरिक असा आगमन सोहळा आमचा असतो.
वा,
त्यासाठी आमच्या मनवेलपाडा तसेच विरार परिसरातील प्रत्येक नागरिक आमच्या आगमनाची वाट पाहत असतो की कधी आगमन होणार आहे.
क्या बात आहे.
तर जे आमचा आगमन सोहळा, एक गणपती आमचा 3 ते 4 किलोमीटरपासून आमचा आगमन सोहळा असतो गणपतीच्या मंडपापर्यंत. तर तिथलं जे नियोजन असतं म्हणजे आता रस्त्याचं ट्रॅफिकचं नियोजन झालं किंवा आमचे ढोल ताशा पथकं असतात, लेझिम पथक असतं, ब्रास बँड असतो, नंतर बँजो असतात.
हा.
या सर्वांचं नियोजन कार्यकर्ते चांगल्या प्रकारे करत असतात. म्हणजे रस्त्यावर कोणालाही ट्रॅफिकचा त्रास होणार नाही किंवा एखादी ॲम्ब्युलन्स वगैरे येत असेल तर त्यांचं कसं नियोजन करून द्यावं यात म्हणजे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आमचे हे दरवर्षी त्याच्यात नियोजन करत असतात.
हो, बरोबर आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि तर दादा ह्या मंडळामध्ये जसं आता तुम्ही सांगताय आता 23 वर्ष झाली आपल्याला, पण ह्यामध्ये आता येणाऱ्या पिढीचा सहभाग कसा आहे आणि आपल्या महिला मंडळाचा विशेषतः सहभाग कसा आहे?
हे पहिली पिढीचा येणारा सहभाग म्हटलं तर मंडळाचं नाव यंगस्टर मित्र मंडळ आहे, त्यामुळे 90% यंग पोरं आहेत.
वा,
म्हणजे ते कमीत कमी 25 वर्षाच्या आतली मुलं ही यंग आहेत जी आमच्या मंडळामध्ये आहेत.
अच्छा, क्या बात.
आणि ते स्वतः पुढाकार घेऊन हे गणपती बाप्पाचं सर्व करत असतात. आणि तसंच ज्येष्ठ जे कार्यकर्ते आहेत त्यांचा मोठा हातभार असतो त्यांच्या मागे त्याबाबतचा.
म्हणजे ज्येष्ठ कार्यकर्त्याचा खरं तर हल्ली तुम्हाला खूप सल्ला मिळतोय की तुम्ही कशा प्रकारे राबवलं पाहिजे, आणि आमचंही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून उंच मूर्ती पाहायला आम्हाला आवडेल.
सल्ला भरपूर राबवलं पाहिजे.
तर नक्कीच तर दादा आपण एक पुढे छोटासा रॅपिड फायर घेऊया.
हो.
पण रॅपिड फायरमध्ये फक्त तुम्ही दोघं नाही तर आपला यंग स्टार परिवार आम्हाला खरं तर इथे या ठिकाणी पाहिजे.
यंगस्टर परिवार.
तर यस मित्रांनो, भरपूरच आपला यंग परिवार या ठिकाणी जमलेला आहे. तर सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण एक रॅपिड फायर घेतो मित्रांनो. तर जरा मोठ्याने उत्तर द्या छानपैकी. तर बाप्पाचं एक आवडतं गाणं. रॅपिड फायर आहे, पटापट.
देवा श्री गणेशा.
क्या बात आहे. लाडू की मोदक?
मोदक.
बाप्पाला की तुम्हाला?
बाप्पाला.
वा वा. सर्वात आठवणीत राहिलेलं वर्ष कोणतं?
15वं वर्ष मंडळाचं.
15 वर्ष, 15.
मंडळाचं वैशिष्ट्य काय होतं त्यावेळी?
वैशिष्ट्य म्हणलं तर मंडळानी वैशिष्ट्य म्हणलं तर मंडळ त्या वर्षी भव्य असा आगमन सोहळा केला होता आमच्या महामंडळाने.
तेव्हापासून त्या मंडळाचं आगमन सोहळा चालू झाला.
आगमन सोहळा, भव्य असा आगमन सोहळा चालू होता.
पहिल्यांदा त्या वर्षी सुरुवात झाली.
कमीत कमी 7 तास आगमन सोहळा सुरू होता ते.
क्या बात है, क्या बात है,
आणि 7 दिवसाचे 11 दिवस तेव्हा खाल्ले.
आणि त्या 7 दिवसाचा आमचा गणपती असायचा, तो आम्ही अनंत चतुर्थीचा 11 दिवसाचं विसर्जन करण्याचा त्या वर्षीपासून निर्णय
तो 11
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. छान. रात्रभर जागरण की सकाळची पूजा?
घेतला.
आणि सकाळची पूजा.
पूजा आहे दोन्ही, ती पण महत्वाची.
वा वा, क्या बात है दादा, क्या बात है. मनवेलपाडा गावात खाण्याचं ठिकाण कोणतं आहे?
पाण्याचं ठिकाण नाका, मनवेलपाडा नाका, हो, तात्याचा वडापाव आज बंद असेल हा?
इतकं टेस्टी वडापाव आहे? जाताना खाऊनच जाणार.
आज त्यांच्या घरी गणपती आहे.
अरे रे. मोदक फिनिशर कोण आहे?
मोदक फिनिशर शंभो आमचा आला आहे नाही तो इथे.
आहे नाही आहे का? सजावट सुरू झाली की अचानक कल्टी मारणार कोण आहे?
दीपक संगारे.
आणि तुमच्यामध्ये स्लो कोण आहे?
दीपक संगारे.
हे ठरवून प्रश्न आणलेले आहेत का राजदीप?
सकाळी 7ला बोलवलं का संध्याकाळी सकाळी 10ला येतो उठून.
विसर्जनावेळी डान्सवर चान्स मारणार कोण आहे?
डान्स मारणारे सचिन मोरे, राहुल बागुल. ते कसे हाईटने आमच्याकडे कमी आहेत पण वयाने जास्त आहेत, म्हणून त्यांना उचलून घेतात सर्व डान्स करण्यासाठी.
अरे मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. तर त्यानंतर असं आहे की बापाबरोबर एकाला असतं ना की सेल्फी काढायची आवड असते, तो कोण आहे?
दीपक मायावंशी.
ओ दीपक बायांची
अरे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आपले. मंडळातला गॉसिप मास्टर कोण आहे?
गॉसिप विकी बेर.
आणि अजून एक प्रश्न असं की या मंडळाचं वैशिष्ट्य काय दादा?
मंडळाचं वैशिष्ट्य सर्व धर्म समभाव.
वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की आम्ही सगळं समभाव आहे आणि एकत्र मिळून सगळे कार्यक्रम करतो. कोणी येऊ दे, कोणत्याही जातीचा असू दे, त्यामध्ये काही कोणताही भेदभाव नसतो आमचा.
वा,
जे कोणतेही म्हणजे जसं की झालं आमची आंबेडकर जयंती झाली, दहीहंडी झाली, कोणताही उत्सव आहे ना, आम्ही सगळ्या एकत्र सगळे मिळून मिसळून कार्यक्रम पूर्णपणे पार पाडतो.
क्या बात. सर्व म्हणजे बोलतात ना आपण सर्व प्रकारचे सण या ठिकाणी होतात आणि सर्व धर्म समभाव जसं दादांनी सांगितलं, त्यामुळेच खरं तर हे मला चित्र या ठिकाणी आपल्याला या फ्रेममध्ये दिसतंय. म्हणूनच हा यंगस्टार मित्र परिवार हा इतका मोठा आहे. तर आणि दादा शेवटचा प्रश्न की आपला मनवेलपाडा गावचा राजा याचा 3 शब्दामध्ये वर्णन.
आदर, अभिमान आणि एकता.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर येत्या गणेशोत्सवामध्ये मित्रांनो तुम्ही सुद्धा या, आम्ही सुद्धा आज आलोय, बाप्पाचं दर्शन घेतलंय, मंडळाची भेट घेतली आहे. तुम्ही सुद्धा विरारला या, मनवेलपाडा गावामध्ये या, या बाप्पाचा आशीर्वाद घ्या. तर तोपर्यंत बोला गणपती बाप्पा
मनवेलपाडा गावच्या राजाचा.
विजय असो.